नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी मांदेली फ्राय आणि करली मासा फ्राय करून दाखवणार आहे. चला मग रेसिपी दाखवते. मांदेली फ्राय आणि करली मासा फ्राय करण्यासाठी लागणारे साहित्य. ही मांदेली मी कापून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. हे करली मासा कापून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. याचा पोटाचा भाग मी काढून टाकलेला आहे. तेल, मीठ, रवा, तांदळाचं पीठ, कोथिंबीर, अद्रक, लसूण, निंबू, हळद, आगरी कोळी मसाला. चला मग रेसिपीला सुरुवात करू. पहिले आपण दोन्ही मच्छीला मॅरिनेट करून घेऊ. हा अद्रक, अद्रक, लसूण, लसूण, हळद, हळद, हा आगरी कोळी मसाला, हा अर्धा निंबू. कुठल्याही मच्छीमध्ये चिंच आणि निंबू टाकायचं म्हणजे आपल्या मच्छीला वाईस वास मारत नाही. तुमच्याकडे चिंच असेल तर चिंच पण टाकू शकता तुम्ही, निंबू असेल तर निंबू टाकू शकता, कोकम असलं तर कोकम टाकू शकता. चवीपुरतं मीठ. सगळे मसाले व्यवस्थित लावून घ्यायचे मच्छीला. हा करली मासा आहे, ह्याच्यात काटे खूप असतात, पण काटे असतात ती मच्छी खूप चवीला असते. हिची चव एकदम मस्त असते आणि खायला खूप चविष्ट लागते. हा मच्छी करली मासा. हे बघा, सगळा मसाला असा व्यवस्थित लावून घेतलेला आहे. ह्याला आपण आता साईडला ठेवू आणि आपल्या मांदेलीला मसाला लावून घेऊ.
मसाला लागत नसला तर थोडा पाणी घ्यायचं हाताला, लागला तर नाही घ्यायचं. हे बघा, याच्यात मी थोडी कोथिंबीर टाकते. मसाला आता व्यवस्थित लावलेला आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. चला आता आपण मांदेली फ्राय करायला घेऊ. हा मी तवा ठेवला आहे, तव्यात तेल गरम करायला ठेवते. तापत ठेवलं आहे. इथे आपण हा रवा घेतला आहे, हा तांदळाचा पीठ घेतला आहे, त्याच्यात थोडा आगरी कोळी मसाला टाकते मी, थोडी हळद टाकते, थोडीशी कोथिंबीर टाकते आणि हे मिक्स करून घेते. हे मिक्स करून आपल्या मांदेल्याला फ्राय करायला लावायचं आहे. याच्याने आपल्या मांदेली कडक होत आहेत रवा आणि तांदळाचं पीठ लावल्यावर. हे आता एकजीव झालेलं आहे. तेल आपला गरम झालं आहे. असं मांदेला घ्यायचा, गॅस जरा मी बारीक ठेवते. एक एक मांदेलीला रवा आणि तांदळाचं पीठ लावून मांदेली पण खूप चांगली लागतात खायला. असे फ्राय केले ना तर तुम्ही मांदेली खातच राहाल.
पलटी करून घ्यायचंय. मांदेली जास्त फ्राय करायला वेळ नाही लागत, लगेच ते असे कुरकुरे होतात. हे बघा, हा मांदेला मच्छी खूप खायला टेस्ट असते.
गाईज, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला आमच्या चॅनलवरती अजून व्हेज नॉनव्हेजच्या व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही बघू शकता. कारण की का माहिती आहे का, मम्मीने ना अशाच प्रकारे नवीन नवीन रेसिपी ट्राय केलेल्या आहेत सोप्या पद्धतीमध्ये. आणि व्हिडिओ आवडले असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे बघा, मस्तपैकी असे कुरकुरे झालेले आहेत आणि कडक बघू शकता. हे अशाच प्रकारची मी सगळी मच्छी तळून घेते.
गाईज, तुम्ही बघू शकता किती मस्त कडक झालेले आहेत मांदेली.
मांदेली फ्राय.
तर मम्मीने घेतलेत बाकीचे मच्छी पण तळायला.
आणि फ्राय करायला जास्त तेल पण नाही लागत असं मांदेली मच्छीला, कमी तेलात मच्छी फ्राय होते. हे बघा, दुसरी पण मच्छी फ्राय झालेली आहे, ती काढून घेते मी. आपली मांदेली फ्राय मस्तपैकी अशी कडक अशी आणि कुरकुरी झालेली आहेत. चला आता आपण करली फ्राय करायला घेऊ. कढईत तेल तापत ठेवलं आहे, तर आपण हा करली मासा फ्राय करून घेऊ. झाले, त्याच्यात आपण मच्छी फ्राय करायला घेऊ.
चला आता आपण यांना पलटी करून घेऊ. एका साईडने झालंय तर दुसऱ्या साईडने पलटी करून ठेवलं. तुकड्या झालेल्या आहेत, काढून घेऊ. करली मासा फ्राय झालेला आहे, बघू शकता मस्तपैकी फ्राय झालेला आहे. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you for watching.